नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण udid आणि मुगाचे इतके सुंदर papad होतात, खूप छान होतात ते बनवायचे आणि तळल्यावर सुद्धा इतके पांढरे शुभ्र ह्या प्रमाणात तुम्ही केले ना खूप छान होतात. इतके पांढरे शुभ्र papad होतात, सुंदर masala papad तर इतकं सुंदर होणार आहे ना, आणि तोंडात घालताच विरघळणार, खुसखुशीत. तुम्ही करून बघा. चला मग आता आपण papad करायला जाऊ. असं म्हणतात ना, चला लाटबाई लाट, papad लाट. आपण आता papad सुंदरच करणार. चला, मी दीड किलो डाळ घेतली, त्यामध्ये एक किलो उडदाची डाळ घेतली आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतली. तुम्ही दीड किलो उडदाची डाळीचे पण करू शकता, नुसत्या मुगाचे करू शकता, पण मी एक किलो हे प्रमाण अगदी छान आणि papad इतके सुंदर होतात आणि छान खुसखुशीत होतात. तुम्ही बघा आता कसं, मी पहिल्यापासून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे समजेल. एक किलो उडदाची आणि अर्धा किलो मुगाची. आता प प्रथम काय करायचं, ह्या डाळी स्वच्छ पुसून खडाबिडा बघायचं, पण ह्याला पावडर खूप असते का, पांढरा शुभ्रा, हे पावडर मेन घालवायची, हे खराब असतं चांगलं. म्हणून मी काय करलं, गमेल्याला असं कापड लावलं, ओढणी लावून घेतली आणि असं आता डाळ घ्यायची आणि चोळून घ्यायची. म्हणजे काय होतं, ही सगळी पावडर आहे ना पूर्ण खाली पावडर खाली पडते आणि डाळ स्वच्छ होते. असं चोळून चोळून घ्यायचं चांगलं. असा हात पण पांढरा होतोय बघा, म्हणजे papad पण छान होतात, चवीला पण छान लागतात आणि हा कचरा पण खाली जातो. ह्या दोन्ही डाळी मी अशा करून घेणार आहे स्वच्छ चोळून चोळून. उडदाची डाळ फडक्यावर चोळून झाली, आता मुगाची डाळ घेते. अशा दोन्ही डाळी घ्या, थोडं थोडं ठेवायचं आणि असं चांगलं चोळायचं, म्हणजे पावडर अशी सगळी हाताला लागते बघा, आणि खाली त्याचा चुरा पडतो आपला. आता ही डाळ मी साफ करून घेते. कपड्याने चाळलं ना मी ओढणीने, ही सगळी पावडर निघाली. papad पण छान होता, ही पावडर असते, तुम्ही चाळा. आता काय, हे दोन चमचे अंदाजे मी दळताना पांढरे मिरे टाकले आणि आता हे मी डाळ दळायला देते.
मी हे दीड किलो घरघंटीहून बारीक दळून घेतलं पीठ. आता आपल्याला papad लाटायला थोडं पीठ काढून घेते, ह्यामधलंच पीठ काढून घेते थोडं. आता पीठ भिजवताना काय करायचं, आपण जी मोठी परात घेऊ, घमेले घेऊ, त्याला थोडं तेल लावायचं, म्हणजे काय होतं, पीठ चिकटत नाही. सगळीकडे तेल लावून घ्यायचं असं. आणि कुठल्याही पापडाला नेहमी तेलाचा वापर कमी करायचा, वास येतो. पण आता हे चिकट पाव आहे ना, म्हणून पहिलं परातीला ह्याला तेल लावून घ्यायचं आणि हे सगळं पीठ ओतून घ्यायचं. आता दीड किलो पिठामध्ये मी हा रामबंधू masala एक पुडी घेतली, एक किलोला एक पुडी, शंभर ग्रॅमची, ती पूर्ण टाकणार आहे सगळी. आणि परत अर्धा किलो पीठ आहे, मग त्याला हा पंचवीस ग्रॅम papad खार टाकणार आहे. ह्यानंतर काहीही टाकायचं नाही, सगळं मसाल्यात आहे. आणि आता हे masala सगळा एकजीव कालून घ्यायचा. आणि आता हे गार गा साधं आपलं पाणी, थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. पाण पीठ असं घट्ट मळायचं, थोडं थोडं पीठ घ्यायचं. हे पीठ उडतं, हळूहळू घ्यायचं. असं मी आता पूर्ण मळून घेते. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. अशा तऱ्हेने आपलं पीठ भिजून झालं. आता मी ह्या प्लॅस्टिक पिशवीत ठेवणार आणि एक पाच सहा तासांनी लाटणार papad. सहा सात तास माझं पीठ भिजून तयार झालं. आता आपण papad करायला घेऊ. आता हे तीन गोळे मी आता एक कुटून घेणार. कुटायचं चांगला, म्हणजे ना असा पांढरा शुभ्र papad होतो. आणि हे दोन गोळे तसेच भिजून घ्यायचे. माझा छोटा पा पाटा वरवंटा आहे, त्याला आता खाली तेल लावायचं थोडं आणि कुटून घ्यायचं चांगलं. जेवढा कुटाल ना तेवढा papad पण फुलतो.
असं कुटून कुटून घ्यायचं आणि मग आपण कसं धुणं पिळतो ना तसं एकदा ते सैल झालं ना पीठ, papad पण चांगले फुगतात. असे ताणायचे चांगले. बघा मऊ किती झालं छान. थोडं कुटायचं परत पिळायचं असं. तुम्ही पीठ कुटलं नाही ना तरी असं पिरगळा करून ही ट्रिक वापराच तुम्ही. असे तोडायचं आणि धुणं पिळल्यासारखं पिळून म्हणजे असं मऊसूत पीठ होतं अगदी. तार येते त्याला, किती ताणा. थोडं कुटलं ना, फक्त असं केलं ना खूप पीठ मऊ होतं. असं करून करून पीठ इतकं मऊ होतं छान. आता आपण लाट्या करून घेऊ. तेल मी जास्त लावलंच नाही. तेलाचा वापर पापडांना कमीत कमी करायचा. त्यात त्यात उडदाच्या पापडाला तेवढा चालतो, तरी पण जेवढा कमी होईल तेवढा करायचा. मी आता दोऱ्याने लाट्या कापणार आहे. तुम्ही सुरीने पण कापू शकता, पण दोऱ्याने बरोबर होतं. मग आता हे दोरा ना थोडा पायात अडकवायचा आणि आता घ्यायचा आणि म्हणजे काय होतं, एकसारख्या पडतात लाट्या, मापात होतात अशा. दोऱ्यानेच पड्या एकसारख्या होतात छान. इतक्या छान झाल्यात ना ह्या अशा सगळ्यांनी एका एका गोळ्याच्या झाल्या. आता हे प्लॅस्टिक पिशवीत थोडंसं आता ह्या लाट्यांना तेल लावून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. आणि ह्या प्लॅस्टिक पिशवीत ठेवायच्या आणि लागत तेवढ्याच वाट लाटायला काढायच्या. आणि ह्या प्लॅस्टिक पिशवीत लाट्या ठेवायच्या म्हणजे पीठ पण मऊ होतं, लाटेपर्यंत भिजलं जातं. आणि पाहिजे तेवढ्या चार पाच काढून ठेवायच्या ताटात, एवढ्या बाहेर ठेवायचे आणि बाकीच्या अशा गुंडाळून पॅक करून ठेवायचे. आता papad आपण लाटायला घेऊ. काय करायचं, आणि papad मात्र पातळ लाटायचा. एवढा जरा मोठा घेतला की थोडं पिठात, तेलापेक्षा पीठ लावा. नंतर नंतर तेलाचं काय होतं, पापडही लाल होतो तेलावर लाटलं की. आणि असा हा कसा पातळ होतो papad. जितका पातळ होईल ना तेवढा papad करायचा. आणि हे असं रेगाचं लाटणं घ्यायचं, म्हणजे काय होतं, पीठही जास्त लावायचं नाही, तेल तर लावायचंच नाही. थोडंफार लावलं तरी पीठ उडदाचं आहे, कडक आहे, त्यामुळे ते लांबतं, लाटलाही जातो papad. इतका छान पाप पातळ केलं, माझे हातसुद्धा दिसत आहे, हातभर papad केला मी. आणि प्लॅस्टिक पिशवीवर नका टाकू, प्लॅस्टिक कागदावर टाकायचं नाही, कापडावर टाकायचं. सुती कापडावर टाकलं ना वाळतो. आणि माझा आता हा शेवटचा papad. इतके छान papad लाटायला पण पीठ पण खूप छान झाले. अशा तऱ्हेने आपले सर्व papad तयार झाले. खूप छान papad झाले. असे सरळ ठेवायचे एकावर एक, म्हणजे वाकडे papad होत नाहीत. आणि एक दहा पंधरा मिनटं उद्याच्याला उन्हात ठेवायचे. आत्ता आता अजिबात पंख्याखाली पण ठेवायचे नाही. पंखाखाली ठेवले की असे वाकडे होतात. मग ते परत असा कपडा झाकायचा चांगला, आणि ह्यात असं वजन ठेवायचं काहीतरी, नाही तर आपलं पोळपाट ठेवायचा. आणि असेच ठेवायचे आणि उद्या उन्हात पंधरा मिनटं. इतके सुंदर papad होतात, छान. आता वाळल्यावर आपण तळून बघू. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपले उडदाचे आणि मुगाचे papad इतके सुंदर झाले. कलर पण इतका सुंदर आणि खूप पातळ, छान, इतके सुंदर छान पांढरे शुभ्र, इतके सुंदर होत आहेत, खूप सुंदर होत आहेत. अशा तऱ्हेने आपले इतके पांढरे शुभ्र छान खुसखुशीत खमंग papad सुंदर झाले. तुम्ही करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.